श्री स्वामी समर्थ. आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला अनमोल मार्गदर्शन करत आहेत आणि ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. चला तर मग ऐकूया स्वामींचे दिव्य मार्गदर्शन. जो कोणी आज स्वामी माऊलींना माऊली रूपात पाहू इच्छितात त्यांनी हा संपूर्ण संदेश स्वीकार करून मनोभावे यातील आशीर्वाद स्वीकार करावेत. स्वामींची कृपा म्हणून तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी स्वामी माऊली तुमच्यापुढे आले आहेत. तेव्हा मनपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या अशी स्वामी माऊलींची इच्छा आहे. स्वामींची इच्छा म्हणून अर्धवट संदेश ऐकू नका. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू माझ्याकडे जे काही प्रार्थनापूर्वक मागत आहेस ते तुला देण्यासाठी माझी योजना सुरू करण्यात आली आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ आपल्या समस्यांसाठी किंवा आपल्या काही स्वप्नांच्या पूर्ततेसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेत, खूप मोठी गरज किंवा खूप दूरची वाटणारी स्वप्न अनिश्चित खूप कठीण वाटू शकते, पण आनंदाची बातमी ही तुमच्यासोबत येणारच आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. योग्य वेळ येऊ दे, तुझे स्वप्नही पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभय वचनावर जो कोणी ध्यान देतो, लक्ष केंद्रित करतो, त्याच्या पाठीशी मी सतत उभा आहे. आज तू मला माऊली रूपात पाहू इच्छितो, म्हणूनच आज मी तुझ्या पुढे माऊली रूपात प्रगट झालो आहे. बाळा, तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तुझ्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद तुला आता काही काळातच प्राप्त होताना दिसून येतील. स्वामी म्हणतात, हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजे मी तो तुमच्यासाठीच निर्माण केला आहे. त्याला वगळून पुढे जाण्याची चूक करू नकोस. जर कठीण काळ असला तरीही तो निघून जाईल, यावर भरोसा ठेव, विश्वास ठेव, कारण आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे की तुझ्या मार्गात ती आनंदाची बातमी येणार आहे. तुझे संपूर्ण कुटुंब आनंदी होण्यासाठी मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापुढे उपस्थित आहे. तू मला माऊली रूपात खूप काही पाहू इच्छितो, म्हणूनच आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. आता इथून पुढे दहा दिवस तुझ्या आयुष्यातील इतके सुंदर आणि आनंदी क्षण देणारे असणार आहेत. काही असे क्षण तुझ्या वाट्याला मी पाठवू इच्छितो ज्यामुळे तुझे संपूर्ण कुटुंब आणि तू संपूर्ण माझ्या आशीर्वादांच्या खूप धन्यता मानशील, कारण हे सर्व काही तुझ्यासाठी घडवले जात आहे. काही अडचणीचा सामना करत आहात, ते करत असताना ते तुम्हाला अडचणी भासत आहेत, पण त्या अडचणी मी बाजूला सारणारे आशीर्वाद तुमच्यासाठी पुढे देणार आहे. तुमच्या अडचणी संपतील, तुम्हाला नवीन मार्ग सापडू लागतील, नवीन मार्ग दिसू लागतील. फक्त तुम्ही हार मानू नका, पुढे चालत राहा, कारण प्रत्येक पावलावर तुमच्यासाठी आनंद ठेवलेला असेल. अगदी त्या क्षणाला जे तुम्ही मनातून प्रगट कराल ते सुद्धा तुम्हाला दैवी आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होईल. विश्वास ठेवा, तुमच्या देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू असताना घाबरून जाऊ नका, भयाने व्याप्त होऊ नका. ज्यांनी तुमच्यासाठी वाईट चिंतले आहे त्या सर्व घटनांना विसरून जा. ते वाईट लोक आणि त्यांचे वाईट विचार तुम्हाला इथून पुढे ग्रासणार नाहीत, कारण त्यासाठी तुमच्या देवाची तुमच्यासाठी योजना आहे. ती योजना तुमच्यासाठी लवकरच कार्य करेल. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या वचनावर नियमितपणे तू लक्ष ठेव, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा राहून तुला पुढे जाण्याचे मार्ग दाखवत आहे. कधी कधी कठीण काळ असतानाही, काही कठीण पर्वतासारखे वाटत असतानाही पुढे जाणे थांबवू नका, कारण मी तेथे उपस्थित राहून तुमच्या कठीण वाटणाऱ्या समस्यांना आणि तुम्हाला भासणाऱ्या कठीण पर्वतासारख्या अडचणींना मार्गी लावण्याचे कार्य करत आहे. माझे अखंड कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास अफाट आणि अनंत राहू द्या. स्वामी माऊलींची कृपा कायम आहे याची प्रचिती तुम्ही आता याच काळात घेणार आहात. हे दहा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे, तुमच्या समस्या, तुमचे त्रास हरण करणारे, तुमच्या यातना दूर करणारे आहेत. ज्यांच्या कुणाचा आपल्या दैवी शक्तीवर, आपल्या स्वामी माऊलींवर विश्वास आहे त्यांनी माझा स्वामी माऊलीवर विश्वास आहे कमेंट करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला असे मार्ग देवोत ज्यामुळे तुमच्या समस्या नष्ट होत, सुख संपत्ती वैभव वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुमचे मनोबल वाढणार आहे. तुमच्या भाग्यात जो काही चमत्कार स्वामी माऊली करू इच्छितात त्यासाठी हा संदेश तुमचे मार्ग मोकळे करत आहे. जो कोणी स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश मनपूर्वक स्वीकार करेल आणि श्रद्धेने आशीर्वाद स्वीकार करेल त्याच्या घरात स्वामी माऊली भरभराट देवोत, सुख समृद्धीची दारे उघडोत आणि त्याच्या सर्व काही समस्या नष्ट करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.